कर्नाटका राज्याच्या शालेय शिक्षण मंडळाच्या 10वीच्या मराठी भाषा विषयाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनो आणि त्यांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांनो, कागदोपत्री माझं नाव रावसाहेब रंगराव बोराडे असलं तरी रा. रं. बोराडे या नावानं मी लेखन करतो आणि याच नावानं मी ओळखला जातो. तुम्हाला अभ्यासासाठी माझी वाटणी ही कथा आहे. ही कथा मी सुमारे 40 वर्षापूर्वी लिहिली. कथा अशी आहे की गणातात्या आता थकलेला आहे, म्हातारा झालेला आहे, त्याला नीट चालता येत नाही. काठीचा आधार घेऊन त्याला कसंबसं चालावं लागतं. त्याची पत्नीही आता खूप थकलेली आहे, तिला चालता येत नाही. खुरडत रखडत कसंबसं जमिनीवर तिला चालावं लागतं. गणातात्याला दोन मुलं आहेत, त्या दोघांचीही लग्न झालेले आहेत. त्यांना चालती बोलती अशा प्रकारची दोन मुलं आहेत, दोन लेकरं आहेत प्रत्येकी. पण होतं असं की त्या दोन्ही जावांचं आपसात पटत नाही, त्यामुळं घरात सतत भांडणं, कोलाहल, सगळ्या प्रकारचा असा तणाव या घरामध्ये निर्माण झालेला आहे. गणातात्याची दोनही मुलं बायकोच्या ऐकण्यात आहेत, त्यामुळं प्रत्येकजण आपल्या बायकोची बाजू घेऊन एकमेकाशी ते दोघे भांडत असतात. अशा परिस्थितीमध्ये एकत्र राहण्यापेक्षा वेगळं व्हावं असं या दोघांचा विचार आहे. गणातात्या सुरुवातीला त्याला विरोध करतो, पण त्यालाही कळून चुकलं की अशा परिस्थितीमध्ये एकत्र राहण्यापेक्षा वेगळं दोघांनी राहणं आणि वाटण्या करणं हे अधिक सोयीस्कर असेल.
वाटण्याची बैठक बसते. या बैठकीला गावातले काही 4-2 माणसं उपस्थित असतात. दोन्ही भावाचा आग्रह असा आहे की दोन भावाच्या दोन वाटण्या व्हाव्यात. गणातात्या म्हणतो की तुम्ही जर दोघांनी जरी जायदाद म्हणा, घर म्हणा वाटून घेतलं तर आम्ही काय करायचं? तर ते दोन भाऊ म्हणतात की एकाकडं तुम्ही राहायचं आणि दुसऱ्याकडं आईनं राहायचं आणि अशा प्रकारचं हा उदरनिर्वाह करूया. त्या दोघांमध्येही आईनं कोणाकडे राहायचं आणि बापानं कोणाकडे राहायचं याविषयीचा वाद सुरू होतो. गणातात्याला प्रत्येकाची पसंती असते, कारण गणातात्या नाही म्हटलं तरी शेतामध्ये जाईल, शेताची राखण करेल. परंतु आईला काहीच काम होत नाही, तिला रखडत खुरडत अशा प्रकारचं घरामध्ये सुद्धा फिरावं लागतं. त्यामुळे हे आपल्याला बोज होईल आणि म्हणून प्रत्येकजण बापाला पसंती देतो की बाप आपल्याकडे असावा. गण्यातात्याला म्हणतो की आम्हाला आमची वाटणी कधी होऊ देणार नाही, आम्ही एकाकडं आम्ही राहू तर दोघं एकत्र राहू. आणि अशा रीतीनं हा विवाद सुरू होतो आणि शेवटी गण्यातात्या या निर्णयाला येतो आणि त्यांना निर्णय ऐकवतो की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आमची वाटणी होऊ द्यायची नाही, आम्ही दोघं एकत्र राहू, आम्हाला काही जर तुम्हाला देता आलं म्हणजे प्रत्येक महिन्याला काहीतरी ठरवून अशा प्रकारचं जर देता आला तर द्या, नसता आम्ही रोजी रोजगार करून कसं बसं आमचं पोट निर्वाह करू, असं म्हणून गणाता त्या बैठकीतून निघून जातो. इथं ही कथा संपते. सुमारे 40 वर्षापूर्वी मी ही कथा लिहिली. त्या काळामध्ये एकत्र कुटुंबाचं विघटन सुरू झालेलं होतं. जोपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती होती तोपर्यंत सगळ्या प्रकारचे कामं, सगळ्या प्रकारचं एकमेकाचे सलोखा होता. परंतु विघटन झाल्यामुळं, भाऊ भाऊ वेगळं राहिल्यामुळं अर्थात मग जमिनीच्या वाटण्या होणार, घराच्या वाटण्या होणार, नात्याच्या अशा प्रकारचं त्यांचं दुरावा निर्माण होणार.
या काळामध्ये अशा प्रकारची ही परिस्थिती निर्माण झालेली होती आणि ही परिस्थिती आता वाढत चाललेली आहे. ती आता इतकी वाढलेली आहे की वृद्धाला, घरातल्या वृद्ध माणसाला सांभाळायला कोणी तयार नाहीत. त्यांना वृद्धाश्रमामध्ये शेवटी राहावं लागतं. अर्थात सरसकट अशा प्रकारचं नसलं तरी अनेक कुटुंबामध्ये अशा प्रकारची ही परिस्थिती आहे हे मान्य करावंच लागेल. साहित्य हे एकाच वेळी साहित्य असतं आणि माणसाच्या जगण्याचा इतिहास असतो. हा इतिहास आपण एकत्र कुटुंब पद्धतीचं विघटन झाल्यापासून, अशा प्रकारचं विघटन झाल्यापासून अशा प्रकारचं जे परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा एक इतिहास म्हणूनही त्याकडे आपल्याला पाहता येईल. आणि मग अशा प्रकारचं विघटन होण्यापासून ते वृद्धाश्रमापर्यंत वृद्धांचे कुठली कुठली अशा प्रकारची स्थित्यंतर होत होती, काय अवस्था होत होते याचं आपल्याला चित्रण करता येईल. आणि हेच मला या कथेमधून सांगायचं आहे की अशा प्रकारे त्या पुढे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की अशा प्रकारच्या दोघांनी उदरनिर्वाह करायचा म्हणलं तर कसा करायचा, कारण गणात त्याला आता कुठेही रोजी रोजगार म्हणजे दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करणं शक्य होणार नाही आणि आईला तर घरातसुद्धा फिरणं अवघड झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आई वडिलांची ही अवस्था म्हणजे ज्या मुलांना आई वडिलांनी घासातला घास काढून दिला आहे, मुलाच्या पायात काटा मोडला तर आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येतं, अशा प्रकारची एकीकडे अशा प्रकारची लहानपणी त्यांनी हे प्रेम त्यांना दिलं असेल, परंतु आता ही दोघंही आपल्या आईवडिलांना सांभाळायला तयार नाहीत. अशा प्रकारची एक या कथेमध्ये एक समस्या, अशा प्रकारची कौटुंबिक अशा प्रकारची समस्या मी मांडलेली आहे. हे जर खरं असेल म्हणजे हे मला असं वाटतं की हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, कदाचित कर्नाटका राज्यामध्ये देखील कौटुंबिक परिस्थिती काय आहे तिथंही विघटन झालेलं असेल एकत्र कुटुंब पद्धतीचं, आणि तिथल्या लोकांना देखील तशा प्रकारचं जगण्याचं जगण्याची परिस्थिती त्यांच्या बाबतीत निर्माण झाली असेल, कदाचित असेल, त्याचा तुम्ही विचार करावा. आणि एक संस्कार की ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे, ज्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलेलं आहे, आपल्याला एका चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला आणलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या आईवडिलांना सुख द्यायचं की अशा प्रकारचं दूर लोटायचं याचा विचार व्हावा. अशा प्रकारची एक अपेक्षा लेखक या नात्यानं माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच तेच सूचक पद्धतीनं मी या कथेमध्ये मांडलेलं आहे. धन्यवाद.